आज हिंदकेसरी मैदान आणि हिंदकेसरी मैदानाचा नवीन चेहरा, दोन्ही पण नवीन चेहरा आणि घरचा साज. मित्रांनो, अं, मला वाटतं अं, तुम्ही पेठ नाक्यापासून आलाय ना हो? बरं, बैल अं, कुठली आहे ती नक्की?
बैल वाघवाडीचे आहेत दोन्ही पण, घरचा साज आहे.
हा.
आपल्या भावाविषयी असतोय आदित्य लाड आणि तिकडं प- रोमन आहे तो आपला प्रमोद वाघबशी असतोय आणि आमचं गाव वाघवाडी.
हा. हा. बरं, जुळवली गाडी कशी काय आज?
जुळवली म्हणजे आमचं ज- लय दिवसापासून आमचं नियोजन आहे की घरची गाडी हिंदी केसरी करायचीच आहे आपल्याला.
घरची गाडी आहे.
आपल्याला हिंदी केसरी घरची गाडी करायचीच आहे म्हणून आपलं म्हणजे बंडा ड्रायव्हरने आपलं पण नियोजन करून टाकले की आपली घरची गाडी हाणायची, किती पण काय पण होती घरचीच गाडी हाणायची, एवढंच नियोजन.
हम्म. म्हणजे आपल्याला पैर बिर कुठे हुडकत बसता?
हो, पैर त्यात कसं आपण एवढं ही नाही हो, म्हणजे पैर लय आपली घरची गाडी चांगली पळते, त्यामुळं कुणाला लय पैर जास्त आपण करून लय मागत नाही.
हं. हम्म.
जर एखादा दिला तर आपलं हाणतो कधीतरी.
बरं, दोन्ही पण वासर दुशीच.
दोन्ही पण वासर दुसरी आहेत.
आता बघा मित्रांनो, यांनी म्हणजे अं, हे पुसून टाकलं की बाबा अं, मला वाटतंय अं, मोठ्या बैलांचं काम आहे इथं हिंदकेसरी, पण ती इथं अं, दुसऱ्या वासरांनी केअर करून दाखवलं.
होय, आमच्या ते म्हणजे मनात पण नव्हती की बाबा आपली गाडी आज राहील, पण आज वासराने आपल्या करून दाखवली, एवढं एकच मत आहे.
हम्म. बरं, त्यांच्या डोळ्यात पाणी आलंय की ही अं, खुशी श- क- सांगू शकत नाही तुम्ही.
वासराने एक नंबर काम केलं आज. वासराने आज एक नंबर काम केलं. खुशी नाही आज सांगू शकत, कारण का लय सरदार.
त्याचं नाव काय आणि त्याचं?
रोमन.
रोमन आणि सर सरदार.
सरदार.
बर, ह्याच्या आधी कुठे कुठे पळालं काय?
आपले पोतल्यात एक नंबर केलता, परत रोमन इस्लामपुरात एक नंबर केलता.
हम्म. हम्म.
घर बरेच वेळ गाडी आपली पळाली.
हम्म.
परत प- मागल्या वर्षी पेडगावला अं, गटपास झालता, सेमीला आपले टाकाटाकी जरा मार खाला गाडीनं.
हम्म.
फक्त जरा आज यंदा आज नियोजन केलं की हिंद केसरी आपली घरची गाडी करायचीच फिक्स, काय पण होऊन, म्हणून एवढं ही करून आलतो नियोजन.
बर. शो कुठल्या खांदी पळतो काय?
हे उजवीन पोहतो.
सरदार उजवीने पळतो ठाम.
थांब, उजवीन पळते पळते
पब्लिकने पळते का?
दोन्ही खांदी पळतो, पब्लिकने बी पळतो.
दोन्ही कंदी.
बरं, आता गट किती वेळा किती वेळा गटात पळाला?
अं, सव्वीस मध्ये सव्वीस सव्वीसाव्या गटात पळवला आपण.
सो आणि सेमी?
सेमी चौथी सेमीत पळाला.
चौथ्या सेमीत.
हो.
अं, कसं अं, म्हणजे चौ मला वाटतं चौथ्या सेमीत चांगल्या अंतरानं गाडी लागली होती आणि तुम्हाला वाटत होतं आपण एक नंबर होऊ?
हो, चांगल्या अंतराने. नाही काय म्हणजे असं- आम्ही आपलं खोंडा आपली खोंडाण्याकडे बघून वाटतंय का आपली एक नंबर होईल काय, पण खोंडाने आज करून दाखवले, एक नंबर करून दाखवलं.
हम्म. बर, कुठंतरी अं, एक नंबरचा बकासूरची गाडी होती, त्यामुळं अं, जास्त आधार गावला असं वाटतंय का?
मनात पण नव्हतं. आधार गावला आणि त्या बाबा त्या बैलाकडं आपल्याला पण कळालं की आपली बैल आपलं आपलं वासरू काय पळते, त्या पण बैलाचा आदर्श घेऊन आपलं वासरू काय पळते ही पण आपल्याला कळालं.
हा. हम्म.
असं त्याला काय आपण नाव ठेवत नाही की बाबा तो पण चांगला बैल पळतो.
त्यांनी अं, पळून एक नंबर केला, पण नशीब लागतं इथं.
नशीब नशीब नशीब.
इथं कुठेतरी नशिबाशिवाय ना काय.
वेळेचा विषय वेळेचा विषय आहे, प्रत्येकाची वेळ येते, असं काय नसते.
हम्म.
वेळेचा विषय आहे. बाकी काय.
गेल्या अं, गेल्या वर्षी अं, वाटलं होतं कुठेतरी आपण हे म्हणजे एक प्रकारे वाट वाटलं वाटलं नसणार तुम्हाला एक नंबर होईल.
आम्ही वाटलं म्हणजे असं काय नाही आमच्या मनात असं बाबा एक नंबर करावा असं काय नव्हतंच.
हम्म.
असं काय नाही बाबा, सगळी नियोजन झाले की जायचं आहे तर जायचं एवढंच, बाकी काय सुद्धा घेणार नाही. फक्त गाडी आपलं एवढंच की गाडी गुलालात राहावी एवढंच आपलं नियोजन होतं, बाकी काय सुद्धा.
हम्म. बर, सरदार पब्लिकने पळते का?
पळते पळते.
तो ख- ठाम डावीचा, ह्यो ठाम उजवीचा.
ह्यो उजवीचा ठाम किती उजवीनं ठाम म्हणजे फुल स्पीड लावतो उजवीनं, दोन्ही खांदी पळतो, फक्त आपण उजवीनं लय टाकतो त्याला, कारण का उजवीनं लय ठाम स्पीड आहे.
हम्म. हम्म. बरं, ही कुठं आणला तुम्ही म्हणला?
आईतवड्यात.
हा.
आईतवडे आमच्या इथे गाव आईतवडे.
थोडं गावात एक घेतलेला, आपल्या मामानं बघितलेला, आपल्या चाळीस हजाराला आपण घेतला.
हम्म. चाळीस हजाराला घेतला होता. वाटत होतं का म्हणजे एवढं गाजवेल, पण मला वाटतं ही कितवा गुलाल आहे त्याचा, म्हणजे दुस आदत मध्ये भरपूर, आदत मध्ये किती गुलाल आहे?
मध्ये केले ते बऱ्यापैकी केली ते आणि एक दोन नंबर मध्ये आहे असं काय नाही.
हम्म. पण ह्या भागात कधी तुम्ही चर्चेत नाही आहे, काय विषय?
नाही, ह्या भागात चर्चा कधी इकडे एवढं मोठं मैदान आपण आलोच नाही आणि नशिबानं आज जरा आपलं दिवस चांगला आला आणि आपण ह्या मैदानाला राहिलो आज फायनल.
हम्म. घरची परिस्थिती कशी आहे?
घरची परिस्थिती साधीच आपली, आई वडील आपली शेती करते शेती किरकोळ, बाकी काय सुद्धा नाही.
हम्म. हम्म.
शेती आपले शेतकऱ्याची पोर आहे, शेतकऱ्याला ह्याच्यातनं आपलं खोंड पाळायचं, नाद आपला नाद आहे म्हणून नाद करायचा.
हम्म. आता ह्या बैल कोट, ही दोन्ही बैल कोटीतनं मागतील, काय देणार का?
नाही नाही आता कशाला दिसतो तो
नाही, पण हिंद केसरी झालाय म्हणून कोटीतनं मागतील.
नाही, तरी पण नाही. हिंदी केसरी झाला जरी नसता तरी आम्ही आपला बैल देणारच नव्हतो असा विषय, कारण का जीव लय आहे या बैला असा विषय.
हम्म. हम्म. तुम्हाला मगाशी तुमच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं, काय त्याचं कशासाठी?
म्हणजे कसं लय दिवसापासून आमच्याकडे पहिलं पण वासरू एक होतं, पण त्या वासरानं आपल्याला काही लय असं साथ दिली नाही. ह्या खोंडान जेव्हापासून आले तेव्हापासून साथ आहे का तर ह्या वासराची साथ आहे आपल्याला. लय दिवसापासून धडपडतो धडपडतो पोरं आपली ही सगळी सात आठ दहा पोरं लय धडपडते ती. फक्त आज काल परवाशी नियोजन झालं की हिंदी केसरी गाडी ही आपली करायची.
बरं आता अनेक लोकांना प्रश्न पडला घरचा साज, घरचा साज म्हणजे घरचाच साज आहे का एका मालकाची आहे ती दोन्ही का वेगवेगळ्या मालकाची?
हे आपल्या भाव म्हणजे एकत्रच आहे ती, असं काय नाही की बाबा एकत्रच आहे, फक्त दावणीला वेगवेगळे असते एवढंच, बाकी काय नाही.
फॅमिली वेगवेगळी.
हो,
शो बैल कुणाला असतो?
हे आपल्या भावाकडे बिट्टू नाव वाघवाडे आणि बंडा ड्रायव्हर वाघवाडे आणि तो रोमन आहे तो शर प्रमोद वाघ वाघवाडे त्यांच्यापाशी असतो.
हा आणि हा हा म्हणजे घरची गाडी आहे, म्हणजे कुठे हुडकत बसायचं, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि ह्या मालकाची परिस्थिती कशी आहे म्हणजे?
साधी साधी साधीच, अजून शाळा बिळा शिकतोय की साधीच परिस्थिती आहे, शेती बीती सगळं करतो त्या.
हम्म. ज्यावेळेस तुम्हाला म्हणजे मला वाटतं दोन नंबर तुम्हाला वाटलं दोन नंबर झाला असेल, पण दोन नंबर झाला आणि तुम्हाला एकदम म्हणजे एक काय म्हणते त्याला एकदम कळलं की एक नंबर काय, एक एक नंबरच कळला ज्यावेळेस कळलं त्यावेळेस काय झालं?
मन खचलं, मन खचल्यागत झालं. हो, कारण का त्यांनी पण कमिटीनं बरोबर हे करून दिलं सोडा, त्याने पण काय केलं नाही, फक्त दोन नंबर केलं म्हणजे आपली गाडीची बाबा काय चूक आहे हे करून आपल्याला पण कळालं की बाबा आपली गाडी काय मापाची पळते काय पळते. चूक असली चूक दिली असती तरी एक चाललं असतं, पण एक नंबर आज केला ती चांगली केली त्यांनी.
बर बर. आणि एक महाराजांचं मित्रांनो अं, कळलं असेल की बाबा ह्या देवाचं महत्व काय आणि पुसेगावचं महत्व काय, की ज्याच्या नशिबात आहे त्यालाच भेटणार.
त्याला मिळणार. होय बरोबर आहे. नशिबा
आशीर्वाद लाभला आम्हाला.
नशीब
पण आता एक आहे तुम्हाला सांगतो, हिथनं पुढे तुम्ही कंटिन्यू गुलाल राहणार आणि कंटिन्यू चर्चेत राहणार.
काय बघूया आपला वाघाच्या ह्याच्यावर कसं काय हे साथ दिली देवाची, म्हणजे देवाची आपल्यापाशी लय म्हणजे माझी देवाकडे लय इच्छा होती की बाबा आपली हिंद केसरी व्हावं बाळूमामाच्या इकडे आपली लय इच्छा होती, सगळं होतं मला.
देवाबद्दल काय सांगताल? सगळ्यात बाळू मामाच्या बा बाळू मामाबद्दल किंवा बाळू म्हणजे एक अं, मामांनी साथ दिली म्हणायचं आज.
मामाने साथ दिली, मामांचा मी भक्त आहे मोठा.
बर, मी पण मामाचा एक भक्त आहे.
हो, त्यामुळं
मी सुद्धा मंदिर बांधले आमच्या इथं आणि मामांचा भक्त अं, तुमची मुलाखत घ्यायला ब- बरं वाटलं. मामांचं कसं आहे, ज्यावेळेस आपल्याला जे हितनं मागेल ना शंभर टक्के होईल म्हणून समजा.
होय होय. सकाळी मी मागूनच आलतो तर हा, म्हणलं आज एक नंबरला गाडी राहू दे, नाही तर गुलालात तर राहू दे, एवढंच मत.
काय म्हणलं मामाला? हा
मी पुण्याहून आलो या, माझ मी पुण्याला कामाला आहे.
हा
बाबा आज पुसेगावला गाडी जाणार आहे याचा फोन आल्यावर मी म्हणलं मग जाय गेलंच पाहिजे, मला पर्याय नाही.
हा.
त्यामुळे तिकडं काम करून रात्री अकरा वाजता आलो, अकरा वाजता परत इकडं अडीच वाजता सकाळी पाठीत पोचलो इथं.
नियोजन कसं असणार आहे? मामाला नेणार बसला होईल मामाकडं शंभर टक्के.
हा नेणार की नेणार की शंभर टक्के नेणार, शंभर टक्के.
हम्म. तर बघा आणि अं, सेवागिरी महाराजांविषयी काय सांगतो? म्हणजे आज कळलं की देव म्हणजे आज जनतेला सुद्धा कळलं असेल की बाबा ज्याच्या मनात ज्या ज्या बैल बैल होणार आहे ते तीच होणार, किती पण काय होद्या शेवट कोण होईल ते सांगता येत नाही. नवीन चेहरा झाला.
होय बरोबर आहे.
नशिबात चुकलेलं नाही हेच सांगू शकतो मी.
हम्म. बर, तर मित्रांनो खूप छान सरदार पाहिला आणि त्याच्याबरोबर रोमन आणि मामांची कृपा त्यांच्यावर, अं, सेवागिरी महाराजांची कृपा आज एक नंबर झाले. आपण थोडं मला वाटतं रोमनची थोडे घेऊ. चला अं, बघू शकता रोमन रोमनकडे आलोय आपण आणि दोन्ही पण दुसरी वास्त्र आणि काय अं, कसं नियोजन झालं काय?
कसं नियोजन झालं तर आमच्यात अनेक वासरू पळतंय आपलं, तो चौसा आहे, तो दोन्ही खांदी बाहेरनं पळतोय, हा सरदार सुद्धा दोन्ही खांदी बाहेरनं पळतोय, आणि रोमन दोन्ही खांदी आतनं पळतोय.
बर,
मग आमच्या तिन्हीची सांगड जी आहे की कुठली पण गाडी आम्ही कशी आमच्या पद्धतीनं कुठल्या पण अड्ड्यात आम्ही आणतो की आपल्याला माहिती आहे की शंभर टक्के कडन असून दे बाहेर असून दे आपली गाडी काय ना काय तर शंभर टक्के करणार. ह्या नियोजनात ही गाडी आमची त्या दोन्हींच्या पेक्षा जरा चांगलीच जास्त पळते, म्हणजे शंभर टक्के त्यापेक्षा हा सरळ शंभर टक्के पळते.
म्हणजे स्पीड लागतंय, स्पीड लागतंय.
म्हणून हे नियोजन केलं की एक अर्धा दिवसापूर्वी पैरे पण आले होते, पण पैरे नको म्हणले, हाहीच गाडी पळवायची आणि शंभर टक्के हा या गाडीने आमचं समाधानच केलं या दोन्ही बैलांनी.
बर, एक प्रकारे त्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिले मित्रांनो. हिंद केसरी मैदान दोन हजार पंचवीस चे मानकरी आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवाचं अं, म्हणजे एक हे आहे की ज्या ह्या मैदानावर जो एक नंबर करील तो कंटिन्यू गुलाल राहिला
मी तीच सांगतोय तुम्हाला, मी शंभर टक्के येताना सेवागिरी महाराजांचं दर्शन घेऊनच अड्ड्यात आलो. एक रात्री आले होते, यांना काय त्यावेळी मंदिर उघडं नव्हतं, त्यामुळे यांना काय दर्शन घेता आलं नाही. पण गट पळाला होता शिमीच्या वेळी बरोबर मी ज्यावेळी खाली गाडी आली त्यावेळी आलो, पण मला एवढी खात्री होती की शंभर टक्के गाडी आज राहणारच, राहणार राहणार राहणारच होती.
राहणार, म्हणजे राहणार आपली गुलालाची आशा होती तुम्हाला.
हा, फक्त गाडी आमचा एकच होतं की एक फाटी फक्त आत आली की बास, आम्हाला बाकीची काय अपेक्षा नसते. पण बाहेरल्यापेक्षा आतनं एक फाटी असली की पळायला दोन उड्या जादाच पळणार, सरस गाडी टॉपचीच पळणार आमची.
दोन्ही पण वस्त्र मला वाटते अं, दुशी आणि जातीनं अं, देशी.
दुसरीच आहे दोन्ही पण वासरं आणि आदत जातीनं पण चांगली आहेत आणि आम्ही स्वतः तयार केलेली आहेत. आणि स्वतः तयार केलेला बैल ही कधीही आयुष्यात आतापर्यंत भरपूर बैल पळाली पळवलीत लोकांनी, पण विकत घेतलेला आणि स्वतः तयार केलेला, स्वतः तयार केलेला बैलाला तोडच नाही.
हम्म.
गेल्या वर्षी सुद्धा
आणि स्वतः तयार केलेलाच बैल तुमचं स्वप्न पूर्ण करू शकतो.
बघा तुम्ही गेल्या वर्षी घरणीच्या राजाचं उदाहरण आहे, गरीबाचा बैल तो झाला.
शंभर टक्के
आज सुद्धा देवानं गरीबाच्या बैलांनाच हे केलंय, निवडले.
शंभर टक्के शंभर बरोबर आहे.
तर अं, रोमन आणला होता कुठनं?
रोमन हा ऍक्च्युली म्हणजे आटपाडी त्या साईडनं म्हणजे जत वगैरे त्या साईडनं आणला होता त्या व्यापाऱ्यानं. फोटोवर फक्त आम्ही ठरवला होता. बेचाळीस हजार रुपयाला त्यानं आपल्या वाघवाडीमध्ये पोच केला होता रोमन.
बेचाळीस आणि बेचाळीस बेंच ब्याऐंशी हजाराची जोडी.
लय वासरू एकदम लहान होतं, म्हणजे नऊ दहा महिन्याचं वासरू होतं.
बर, नऊ दहा महिने.
तेव्हापासून सांभाळतोय, तेव्हापासून आपल्या गजा म्हणून एक बैल आहे आपला, अजून आता तेविसावं वर्ष चालू आहे.
बर
म्हणजे भरपूर त्यानं भरपूर फायनल घेतले, बिनजोड पण केले आणि टॉपचा बैल म्हणजे जाईल तिथं आम्ही गुलालात राहत होतो.
बर
त्यावर पहिल्यांदा फेरं दिले, पहिल्यांदा म्हणजे ट्रेनिंगसाठी तो आम्ही आपलं ते ट्रेनिंगसाठीच फक्त जपतो.
बरोबर.
त्यानंतर मग बाकीची बैल विजय माने ओझरे यांचा राजा एक आहे शाणा, त्याबरोबर आम्ही इस्लामपूरचा एकच नंबर केला, म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या अड्ड्यातच एक नंबर केला.
बर, तुम्ही ह्या भागात जास्त म्हणजे खेळत नाही.
शंभर टक्के घाटावरच आम्ही जास्त खेळतो आमच्याकडल्या भागात. आमच्याकडे काय होतंय, आमच्याकडल्या आता अड्डे चालू होते, म्हणजे पुढल्या महिन्यापासून जास्त रानं वगैरे मोकळी झाली की ऊस गेली की अड्डे चालू जाते.
हा
त्यामुळे बारा महिने बऱ्यापैकी आम्ही घाटावर खेळतो. घाटावर बक्षीस क्लिअर असते आणि सगळ्यात महत्वाचं की <clears throat> म्हणजे निकालात कोणतीही पार्सलिटी नाही, करेक्टच ॲक्युरेट अड्डे होते, सगळ्यात महत्वाचं ते.
बर, आता तुमच्या नशिबात लिहिलं होतं बघा, तुमच्या नशिबात लिहिलेलं दोन नंबरला गाडी मला वाटतं उतारलेली तुमची, तुम्हाला वाटत तुम्ही दोन नंबर मध्ये समाधान होत.
हो, दोन नंबर आम्ही दोन नंबर मध्ये समाधान मांडतो. दोन नंबर सुद्धा भरपूर चालू. दोन नंबर म्हणजे आपल्या आपल्या माग जवळजवळ बाराशे सत्त्याण्णव गाड्या आपल्या पाठीमाग आहेत.
हा, आता किती झाले गाड्या? आता किती रे?
आता सगळ्याच गेल्या गाड्या पाठीमाग.
पण एक अं, कुठेतरी नाव कमवलं तुम्ही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बैलांनी कमवलं, हे दिलं ही बैलांनी दिलं, बैलामुळे झाले.
शंभर टक्के शंभर टक्के
तर अं, आता अनेक लोक म्हणजे अं, ह्या पुसेगावचं मैदान झाल्यानंतर जो एक नंबर करतो त्या बैलाला कोटीतनं मागणी येते. काय सांगचाल मागितलं तर?
शंभर टक्के कोटी आली आणि दहा कोटी आली तर बैल आम्ही पहिल्यापासूनच विकायचा न विकायचा निर्णय घेतला. त्यामुळे बैल काय मागणी आली आणि कुणी जरी विचारलं किंवा काय पैशासाठी खेळत नाही आम्ही, फक्त नाद आहे नादासाठी. शंभर टक्के यांनी आपली अपेक्षाच पूर्ण केली आहे. ह्यांनी इथून पुढे किती पळतील, चांगली पळणार शंभर टक्के. अजून दुसरी आहेत चौशात ज्यावेळेस जातीत होतील किंवा रटात येतील शंभर टक्के, म्हणजे आपली हाऊसच चार पाच वर्ष हाऊसच पुरी करणार. त्यामुळे ही काय दोन्ही शंभर टक्के आम्ही विकणार नाही.
पण आता ह्या हा भाग तुम्ही गाजवणार सगळा.
शंभर आम्ही घाटावर कितीतरी वेळा घाटावर सुद्धा फायनल राहिलोय आदत मध्ये. दुसऱ्यात आता त्या दिवशी हजार माझ्या दोन नंबर केला, एक चार इंचात फक्त दोन नंबर झाला आमचा.
बर
आठव्या शिमीत पळालो आणि लगेच फायनल होतं. एक अर्ध्या तासाच्या अंतरात दोन फेर झाले. तीच जर आणि जर थोडा विसावा होता तरी सुद्धा एकच नंबर करणार.
बर, ही गाडी तुम्ही हजार माचीत हाणून बघितली होती,
हजार माचीत का ह्या गाडीचा जो दहा बारा गुलाल आहे त्या गाडीत स्वतः.
पण ह्या भागात म्हणजे वर वडकी किंवा हे ही भाग
वर नाही, पुण्याला पुण्याला वगैरे जात नाही, कारण एवढ्या लांब आम्ही जात नाही. कारण ट्रॅव्हलिंग मध्ये कसं आहे, रोमन दुसरीकडे नेला की वैरण वगैरे काय खात नाही, पाणी वगैरे सुद्धा पित नाही, त्यामुळे आम्ही तो नादच करत नाही. मुंबईचे शेठ माझे मित्र आहेत ते सुद्धा पाठीमागे लागले होते, बैल उतरू दोन आठ चार आठ, म्हणलं तसं जमणार नाही, बैल तिथं खाणार नाही. आणि ते तुम्ही जर एवढं म्हणजे अं, तुम्ही एवढा खर्च करणार आणि नेऊन तिथं जर खात नसलं काय नसलं तर त्याचा काय उपयोग नाही, म्हणून ते आपण कॅन्सल दिलं. शंभर टक्के आपण घाटावरच खेळतो, फक्त पुणे वडकी वगैरे ह्या साईडला काय आपण जात नाही.
म्हणजे एकदा त्या मालकाचं आणि तुमचं नाव सांगा. त्या मालकाचं, सरदारच्या मालकाचं नाव काय
सरदारच्या मालकाचं नाव सुधीर वाघ, बंडा ड्रायव्हर म्हणून त्यांची ओळख आहे. आणि त्या त्यांचा भाचा म्हणजे मामा भाची जुगलबंदी आहे, म- बिट्टू नाना, बिट्टू लाड आणि बंडा ड्रायव्हर.
आणि तुमचं नाव?
माझं नाव सचिन वाघ, पण माझ्या नावानं कधीच गाडी पळत नाही, माझ्या भावाच्या नावानं गाडी पळते. उदय वाघ वाघवाडी आणि प्रमोद वाघ हा सक्का चुलतच भाव आहे. ही आपलीच वासर आहे ती शंभर टक्के. आणि शरद लाड हा श- दोन्ही पण वाघ आणि दोन लाड.
दोन्ही पण वाघ. आज अं, महाराजांना तिथनं म्हणजे मला वाटतं तुम्ही सकाळी आला होता महाराजांकडे, काय मागणी मागितली होती?
हा. काय मागणी मागली हीच की एवढी आप- म्हणजे इच्छा पुरी कर, तर शंभर टक्के महाराजांनी आपल्या पाठीवर हात ठेवला आणि शंभर टक्के महाराजांच्या आशीर्वादामुळे तर आपण एक नंबर केला.
बरं, आता घरी जाऊन काय नियोजन असणार आहे?
घरी काय नाही नियोजन, घरी शांततेत, कारण रोमन हा शंभर टक्के थांबत नाही आता, कारण त्याला एकतर भूक लागली, ताण लागली की शंभर टक्के थांबत नाही.
हम्म.
काय नाही, शांततेत न्यायचं का नाही. उद्या मग त्यानंतर आमचे पेठ पेठ यात्रा असते खंडेश्वर मानकेश्वर, त्यावेळी बघा नियोजन करा मिरवणूक वगैरे.
हम्म. बर, अं, एक नंबर झाला, क- एक नंबर झाल्यानंतर ती काय अं, हे होतं म्हणजे फील काय होता तुम्हाला ज्यावेळेस?
नाही, आम्ही शंभर टक्के आम्ही दोन नंबरावर समाधान मानलं होतं. दोन नंबर झाला, एवढा दंगा केला की भरपूर झाला, दोन नंबर केला तरी सुद्धा, पण आम्हाला माहित नव्हती की बकासूरची गाडी ट्रॅक फुल ट्रॅक फॉल आहे. तर आम ज्यावेळी तिथं पुकारल्यानंतर मग म्हणलं आपण एक नंबर केला, त्यानंतर तिथं दंगा चालू केला आणि सगळ्यांचं म्हणजे पुन्हा आणि एकदा आनंद गगनात मावला सगळ्यांना.
आता त्या बैलाकडे तुम्ही ज्यावेळेस तुम्ही बैलाकडे बघताय त्यावेळेस तुमच्या डोळ्यात पाणी उरत एक ए, ते म्हणजे भरून आल्यागत होते. म्हणजे हे अं, कुठेतरी वाटतंय की दुसऱ्या वयात त्यानं हिंद केसरी एक नंबर मार्क केला.
शंभर टक्के
मित्रांनो चला, खूप छान गाडी पळाली आणि मालक पण तेवढंच अं, सबुरीनं बोललं आणि त्यांना अं, बकासूरच्या गाडीचा कुठेतरी आधार लागला म्हणायला लागेल, कारण
शंभर टक्के शंभर टक्के बकासूर हा बैलगाडी क्षेत्रातला देवच आणि त्याचा त्याचा तर आशीर्वाद आमच्या पाठीमाग आहे, म्हणून तर आम्ही एक नंबर केला.
चला,
म्हणजे त्याचा दोन नंबर झालता, पण ती गाडी ट्रॅक फॉल असल्यामुळं आम्हाला एक नंबर दिला. तर या बकासूरचा सुद्धा आमच्यावर आशीर्वाद आहे. बकासूर सुद्धा या नंदीतला देवच मानला जातो आणि आम्ही सुद्धा बकासूरला देवच मानतो शंभर टक्के.
हम्म ओके, धन्यवाद.